शिर्डी लोकसभेच्या वंचित बहुजन आघाडीच्या अधिकृत उमेदवार उत्कर्षाताई रुपवते यांना लोकसभेच्या निवडणुकीसाठी अकोले तालुक्यातील चास गावाच्या एका अपंग व्यक्तीनं आपल्या कष्टामधनं साठवलेले पाच हजार रुपये निवडणूक खर्चासाठी मदत म्हणून दिले आहेत. चास गावामध्ये रहिवाशी असणारे गोरक्ष कहाणे हे आपल्या हाताची चारही बोटं अपघातामध्ये गमावून बसले आहेत. ते अपंग आहेत. गावामध्ये त्यांची पिठाची गिरणी आहे. ही गिरणी चालवून ते आपला उदरनिर्वाह करतात. आजी माजी खासदारांनी कुठलीही कामं केली नाहीयेत. अपंगांसाठी देखील कुठलीही कामं करण्यात आली नाहीयेत. मात्र उत्कर्षाताई रुपवते या सातत्यानं मतदारसंघामध्ये फिरतात. महिला आयोगाच्या माध्यमामधनं महिलांचे अनेक प्रश्न त्यांनी सोडवले आहेत. उत्कर्षाताई या अकोले तालुक्याच्या भूमिपुत्र आहेत. त्यामुळे या माझ्या भगिनीला मी माझ्या कष्टाचे हे पाच हजार रुपये मदत निधी देत आहे, असं मत गोरक्ष कहाणे यांनी यावेळी व्यक्त केलंय.
मी गोरक्षे सावराम कहाणे, मी एक अ, अपंग व्यक्ती. मी रुपवतीताईंना पाच हजाराची मदत अ, लोक लोकसभेसाठी दिली. तर अक्षरशः हे चांगले आमच्या अपंगांसाठी चांगले काम म, करतील आणि अ, लोकसभेला ते साधारण एक लाखाच्या मताने ते विजयी होतील.
सचिन खरात, सी चोवीस तास, अकोले.